जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांना आणि मित्रांनो स्वागत आपले सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण हा एकच फ्लॅट आपल्याला सेलसाठी पण अवेलेबल असणार आहे आणि रेंटल बेसिसवर देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, लोकेशनचा विचार करता लोकेशन करंजाडे पनवेल नवी मुंबई हे असणार आहे, जे पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर, खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय आजूबाजूची कनेक्टिव्हिटी पाहता मित्रांनो, J N P T Panvel highway, Sion Panvel highway, Mumbai Pune express highway, त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकांच्या मधोमध आपल्याला हे लोकेशन पाहायला मिळते. त्यातल्या त्यात करंजाडेला येण्यासाठी मित्रांनो एन एम टीच्या बसेस आपल्याला पनवेल रेल्वे स्थानकापासून मिळणार आहेत. शिवाय एस टी डेपोमधून आपल्याला एस टी देखील या ठिकाणी येण्यासाठी उपलब्ध आहे. शेअर ऑटो देखील आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी उपलब्ध असतात. प्राईम लोकेशन आहे. ही झाली कनेक्टिव्हिटी. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त महारेरा नोंदणीकृत, त्याचबरोबर ट्राय पार्टी अग्रीमेंट आणि कन्व्हेन्सची प्रोसेस देखील सध्या पाईपलाईनमध्ये सुरू आहे. असं शंभर टक्के टायटल क्लिअर असलेला हा प्रोजेक्ट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी रेंटल बेसिसवर आणि सेलसाठी देखील उपलब्ध असणार आहे. रेंटल बेसिसचा विचार केला तर मित्रांनो, आपल्याला पंधरा हजार रुपयाचं मासिक रेंट म्हणजेच भाडं या ठिकाणी या फ्लॅटसाठी लागणार आहे आणि पन्नास हजार रुपयांचं डिपॉझिट या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. शिवाय मित्रांनो, फक्त फॅमिली करताच हा फ्लॅट उपलब्ध असणार आहे, बॅचलरसाठी अलाव नाही करणार. तर मित्रांनो, ही झाली रेंटलची गोष्ट. आणि जर आपल्याला फ्लॅट विकत घ्यायचा असेल तर मित्रांनो, आपल्याला हा फ्लॅट पंच्याहत्तर लाखांच्या किमतीमध्ये कव्हर कार पार्किंग सहित येणार आहे, ज्यात थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. मित्रांनो, फ्रंट साईडलाच आपल्याला हॉल, किचन आणि दोन्ही बेडरूममधून आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे. त्यातल्या त्यात दोन्ही बेडरूममध्ये मित्रांनो आपल्याला स्पेशियस सुंदर बॅल्कनीज मिळणार आहेत. आपण पाहू शकता खूपच सुंदर आणि नयनरम्य हिल साईड व्ह्यू आपल्याला आपल्याला ह्या फ्रंट साईडच्या व्ह्यूमधून मिळतो आहे, जो लाईफ टाईमसाठी आपल्याला असणार आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये आपल्याला सहजरित्या होम लोन उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता लवकरात लवकर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता, कारण हा फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहे आणि रेंटल बेसिसवर देखील उपलब्ध असणार आहे. जो आपल्याला रेंटल बेसिसवर पंधरा हजारांच्या मासिक रेंटल बेसिसवर येणार आहे आणि पन्नास हजारचं डिपॉझिट असणार आहे आणि सेलसाठी आपल्याला पंच्याहत्तर लाखांच्या किमतीमध्ये कव्हर कार पार्किंग सहित हा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, आपले जर काही प्रश्न असतील किंवा आपल्या काही क्वेरी असतील तर आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता किंवा आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर देखील कॉल करू शकता आणि आपल्या क्वेरीज असतील त्या आमच्याशी शेअर करू शकता. आपला हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला देखील अटॅच बॅल्कनी आपण पाहू शकता. दोन्ही बेडरूममधून मित्रांनो आपल्याला स्पेशियस बॅल्कनीज मिळणार आहे. पूर्ण फ्लॅटचा जो कॉन्फिगरेशन आहे, बॅल्कनीचा एरिया आहे, बेडरूमचा एरिया, किचनचा मी पूर्ण या व्हिडिओमध्ये आपल्याला डिस्क्राईब केलेला आहे. आपण पाहू शकता खूपच सुंदर आणि स्पेशियस असा हा टू बी एच केचा फ्लॅट जवळजवळ साडे अकराशे स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया याच्यामध्ये आपल्याला येणार आहे. खूपच स्पेशियस आणि ह्यूज एरिया मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. आपला हा अटॅच टॉयलेट बाथरूम असणार आहे जो वेस्टर्न कमोडमध्ये आपल्याला येणार आहे आणि जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे तो आपल्याला येणार आहे इंडियन स्टाईलमध्ये. त्यातल्या त्यात त्याला आपण डा ड्राय एरिया देखील एक अटॅचमेंट म्हणून दिलेला आहे. आणि ही आहे आपली बॅल्कनी. बॅल्कनीचं डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला डायमेन्शन देखील दिलेलं आहे. असा हा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता. नयनरम्य व्ह्यू आपल्याला या बॅल्कनीमधून पाहायला मिळतोय. हॉलमधून, किचनमधून, दोन्ही बेडरूममधून मित्रांनो फ्रंट साईडचा व्ह्यू आपल्याला लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. असा हा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी टू बी एच केचा फ्लॅट मित्रांनो सेलसाठी अवेलेबल आहे आणि रेंटल बेसिसवर देखील उपलब्ध असणार आहे. तर वेळ न दवडता लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आम्हाला संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.